काय नाव आहे? काय नाम स्वतः?
कुठे?
हे बघा, एक काढले ते शेपूट दिसतंय.
ते ते बघ, ते ते दिसते का शेपटी तुला?
चालू.
तो एकदम माग तिकडं.
आत आहे का?
हा, इथं येऊन दिसते.
तुम्हाला फोन लावला मॅडम, तो एकदम वर होता डायरेक्ट कड्यावर.
कालपासून इथे वरती असतो.
तुम्हाला दिसलं का ते?
हो.
तुला दिसलं ना?
जास्त लांब लांबून लांब.
हे काय तोंड आपल्याकडे ना. फक्त आता बघ मित्र, ते जा नको आता.
ते पकडायसाठी आहे, तो हालचाल करून राहिला.
ते काय शेपटी त्याची दिसते.
होऊन जाईल तसा मागून उभा राहा.
नाही, इकडे तोंड आपल्याकडे आहे ना. मी बघितलं ना, तोंड आपल्याकडे आहे ना.
हम्म, हम्म.
हा.
जरा लांबून लक्ष ठेवा, जवळ नका जाऊ. परत परत आला.
हे आला खाली इकडून. आहे का?
तुझ्या पायाखाली पुढे ते आणि ते समोर समोर तो
पाया खाली आहे पुढं. ताई, तुम्ही इकडून आला चालेल का?
इकडे खाली गेला, इकडे इकडे गेला इकडे.
तुमच्याच पायाखाली इथूनच येत आहे.
हा, वरडू कोणी तारा सांग किती नाही, ओय.
ए, मागे जा मागे. ए मागे रे बंधू, मागे ना तिकडे मागे. अरे मग इकडे कुठे घेता पण त्याच्यावर? हो, मागे ना तिकडे ते.
जास्त ओढा लागेल का? सगळी चालली आता हा?
अलीकडे अलीकडे तुम्ही अलीकडे इकडे या.
लक्ष ठेवा तुम्ही आता. आता येते, आता येते ते. काय झालं? जातानी बरोबर.
बरणी आणा ती बरणी काका, काका बरणी आणा.
सापासाठी बाहेर आहे आता. दिसते का आता सापाचं?
हो बाहेर का
दत्ताळ्यान घ्या.
अरे ते दताळाच करून घेऊन काही खीच ए पजावा इथे तुराडी काढ जुयार तू बाजू गज मारत आणूच.
मी घेऊ काय? मित्रांनो नमस्कार. आज आपण आहोत इथे मौजे कासारखेड, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. या कासारखेडच्या रम्य परिसरामध्ये इथे बुलढाणा जिल्ह्यातील सगळ्यात मोठा प्रकल्प आहे पेनटाकळी. आणि त्या पेनटाकळी प्रकल्पाच्या पैनगंगेच्या तीरावर वसलेलं अतिशय सुंदर असं हे गाव. या गावामध्ये मित्रांनो इथं आपण पाहतोय मराठा, त्यानंतर माळी, साळी, कोळी, तांबोळी, अठरा पगड जातीची सगळी मंडळी राहतात. अतिशय गोड असे हे गाव आणि या गावामध्ये आमचे बंजारा बांधव राहतात, जे की संत सेवालाल महाराजांचे उपासक आहेत. अत्यंत स्वभावाने भोळे, विश्वासू आणि नितांत शिस्तप्रिय असणारी अशी ही मंडळी. आज मित्रांनो यांच्याकडे खूप मोठा महाराष्ट्रातील प्रमुख चार विषारी सापांपैकी एक असणारा घोणस जातीचा साप इथे घराच्या बाजूला ह्या ज्या तुराट्या पराट्या आणून ठेवलेल्या आहेत जळतणासाठी, त्यामध्ये हा साप आला आहे. आणि इथे जगातील पहिल्या महिला सर्पमित्र, सर्परक्षक, सर्पतज्ञ वनिता बोराडे ह्या इथे आलेल्या आहेत. आणि आता आपण बघणार आहोत की या ढिगारामध्ये त्याला एवढं मोठं ट्रॅक्टर लावून आमच्या या दादांनी, बघा मित्रांनो, त्यांना वाणीने बोलता येत नाहीत परंतु मनाची भाषा चांगली समजते. आणि काय नाव यांचं? किशोर मवाळ दादा, ज्यांनी खूप मोठं सहकार्य केलं साप पकडायला. नमस्कार. आपण थोड्याच वेळात पाहणार आहोत एका खूप मोठ्या विषारी घोणस जातीच्या सापाला. हा साप या दिवसामध्ये जवळजवळ शंभर पिलांना प्रसवतो. म्हणजे एक साप जेव्हा आपण पकडतो ना तेव्हा शंभर साप तिथले कमी होतात. आणि हा नागापेक्षा अठरा पट विषारी असतो. धोकादायक, अत्यंत चिडखोर आणि हमखास प्राणघातक असणारा हा साप आज आपण या सर्वांच्या सहकार्याने इथे पकडणार आहोत. तुम्ही म्हणता पण ते तुमचं ज्ञान आहे ना. खाली टेका सापाचा शेपटी सोडा, पूर्ण पास सोडा, शेपटी सोडा. हा घ्या बरोबर ओढून घ्या ना, थोडं उठा, ओढा ना, हे तिकडे ओढा थोडं. कसं जाणार नागासारखा जात नाही म्हणून.
पण
थांबा ना,
ही बकेट चालेल का? ती पा ती सरकारी स्वच्छ भारत इंडिया.
आहे निघून राहिला, निघून राहिला.
आले बाहेर.
स्टिक कुठे आहे स्टिक?
हा घ्यायची घ्यायची का?
ठेवली मी.
झाकण हे झाकण बाटली
दाखवा दाखवा दाखवा.
आहे ना खालून छिद्र आहे ना त्याला.
डिझाईन मस्त आहे.
याचं काम नाही का?
नाही येत नाही, झालं बरं.
झालं. या बाटली आणली होती झाकणाची, मला पडून नाही गेला पाहिजे, पक्का राहिला पाहिजे त्याच्या त्याच्या पाय त्याच्या मागे लागून जायला.
चला, सर्वांचे मनापासून आभार.
काय आहे, साप आम्ही इथं पकडतो, करत जावं लागतं शोधायला.
हे बघा,
त्यापेक्षा तुम्ही तुमचा साप पकडून घ्या, पकडून दिला. विषारी आहे हा, त्यांनाच देऊ राहिला.
याला देऊन टाका, याला याले याला द्या याला.
तुम्ही सगळ्या गावकऱ्यांनी आतापर्यंत जो साप बघितला, महाराष्ट्रात सापाच्या एकूण बावन्न जाती आहेत.
साप पकडताना हाताला काही लावत असतील असं काही पण नसते.
आमच्या सर या दोघी जगीचं काढा.
आम्हाला सापांची ओळख चांगल्या प्रकारे येते. आमची मुलं सुद्धा साप ओळखतात, विषारी कोणते, बिनविषारी कोणते, आणि ते ओळखल्यानंतर आम्ही तसं विचार करून साप काळजीपूर्वक सावधगिरीने पकडतो. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये सापांच्या एकूण बावन्न जाती आहेत. त्यामध्ये चाळीस बिनविषारी आहेत, बारा विषारी आहेत. त्या बारामधल्या सुद्धा आठ प्रजाती ज्या आहेत त्या जंगलामध्ये आणि समुद्रामध्ये आढळतात, आणि ज्या चार आहेत प्रमुख त्या आपल्या घराच्या आजूबाजूला आणि शेतात आढळतात. त्यामधल्या ह्या तीन आपल्याकडे आज आपल्याला भेटल्यात.
सुदैवाने आलेले आहेत, तुम्हाला बघायला मिळते तीन साप.
त्यामध्ये आहे नाग आहे, मण्यार आहे आणि घोणस आहे. फुरसे आपल्या भागात दुर्मिळ आहे, जास्त मिळत नाही. त्यामुळे हा जो आहे हा नाग आहे. नागाला तर आपण सगळे ओळखतोच, फणा काढला की लगेच आपण ओळखतो. हा, त्या नागापेक्षाही विषारी हा मण्यार आहे. हा काळा असतो, पांढरे पट्टे असतात त्याच्यावर, आणि हा रात्रीचा निघतो.
थोडं झा नाही, थोडं झाकण उघड.
रात्री झोपीमध्ये चावला तर तुम्हाला दुखेल, मळमळ, उलट्या होतील, आणि डॉक्टरकडे गेला तर डॉक्टर पोटदुखीचा उपचार करतील, पोटदुखीचे, आणि घरी पाठवतील. पण जर सकाळी सकाळी पोट दुखत असेल, मळमळ होत असेल तर डॉक्टरांना सांगायचं की रक्त चेक करा. तर याचे जे लक्षणं आहेत ते उशिरा येतात, लवकर लक्षात न आल्यामुळं पेशंट मरतो. आणि हा घोणस तुम्ही आता पाहिला हा आपण पकडलेला, तर हा चावल्यानंतर भरभरून सूज येते, वेदना होतात, आणि तुम्ही जेव्हा निंदन करता तेव्हा याची छोटे छोटे पिल्लं तुम्हाला चावतात, विषारी असतात. छोटं पिल्लू जरी चावलं तरी ते तुम्हाला सिरियस करेल, जीव जाईल, इतका तुम्हाला धोका होतो तुम्ही जर उपचार नाही घेतले तर.
प्राणघातक आहे.
आणि दवाखान्यात गेले तर तुम्ही शंभर टक्के वाचता, आणि या एवढा मोठा साप चावला तुम्ही जागेवर जाऊ शकता, इतकं विषारी असतो.
घोणा.
जगात सगळ्यात मोठे दात असणारा, याच्या एक थेंब विषामध्ये आपण एक टाचणी बुडवली आणि ती एकाच वेळेस पन्नास हत्तींना टोचली तर ते हत्ती सुद्धा तडकाफडकी मरतात.
शेवटी मोठी मग हे
इत- इतकं या सापाचं विष जहाल आहे.
मला कोणी.
विचार करा, तो जेव्हा आपल्याला चावतो तेव्हा तो त्याचे मोठे वरच्या जबड्यातील दोन सुळे दात आत घुसवल्यावर एका दातातनं जवळजवळ एका पाण्याच्या थेंबा इतकं एक ते अडीच मिलीपर्यंत तो विष आपल्या शरीरामध्ये सोडतो. विचार करा, त्याच्या एक थेंब विषाने पन्नास हत्ती मरतात. अडीच एम एल विष तो एका बाईटमध्ये आपल्या शरीरात टाकू शकतो. असा तो एका मिनिटाला अठरा वेळ चावू शकतो. नव्वद मिलीग्रॅम विष तुमच्या शरीरात गेल्यावर तुम्ही काय करणार आहे? म्हणून या सापाच्या सोबत खेळ नको, जीव जायला वेळ नको. लोक म्हणतात परवड्या साप आहे, सुस्त आहे, काही करत नाही. हा साप चावला तर माणूस वाचतच नाही. गाई, म्हशी किंवा तुमच्या शेतामधले जनावरं यांची कातडी किती जाड असते तरी सुद्धा त्यांना चावा होतो या सापाचा. तोंडातनं फेस येतो, जनावरं सांगू शकत नाहीत आणि बिचारे मरतात. डॉक्टरांना उशिरा लक्षात येतं. सत्तर पंच्याहत्तर हजाराची म्हैस बैल जागेवर जातो. जर जनावराला हा साप चावला तर पाठीवरनं हात फिरवायचा, जनावराला दरदरून घाम येते आणि त्या शेपटीचे केस हातामध्ये येतात. समजून घ्यायचं याला विषारी साप चावलाय, कारण त्याला तोंड नाही, बोलता येत नाही. त्याला पटकन जवळच्या जनावराच्या डॉक्टरांकडे न्यायचं आणि उपचार करायचे. तर या सापाची आम्ही एक म्हण बनवली आहे. मी पुढे म्हणणार आहे, तुम्ही आधी ऐकून घ्या आणि मी जशी म्हणतो अशीच तुम्ही माझ्या मागे म्हणायची. सर्वांनी विषारी सापांची नावे चार: घोणस, फुरसे, नाग, मन्यार. सगळ्यांनी आवाज चांगला काढायचा. आता तुम्ही जितक्या जोराने बोलाल तितकी परमिशन. आतापर्यंत काय म्हणतो, बोलू नका, शांत राहा. आता ही म्हण सगळ्यांनी जोशमध्ये म्हणायची आहे. विषारी सापांची नावे चार.
विषारी सापांची नावे चार.
इकडच्या महिलांचा अजिबात आवाज येत नाही, इकडे कॅमेरा कर. विषारी सापांची नावे चार:
विषारी सापांची नावे चार.
घोणस, फुरसे, नाग, मन्यार.
गोनस फुरसे नाग मन्यार.
घोणस, फुरसे, नाग, मन्यार.
गोनस फुरसे नाग मन्यार.
तर आपण जो तुमच्या गावात आज साप पकडला याचं नाव आहे घोणस. याला इंग्रजीत म्हणतात रस्सल वायपर. हा अंडी घालत नाही, पिलं जन्माला घालतो आणि एका वेळेला पन्नास ते शंभर पिलांना जन्म देतो. हा साप नागापेक्षा अठरा पट विषारी आहे. डोकं त्रिकोणी असते, अंगावर गोलाकार गोल ठिपके असतात आणि ठिपक्यांची वरून जर पाहिलं तीन माळी दिसतात. रुद्राक्षाच्या माळी जमिनीवर चालल्यासारखा हा साप दिसतो. सुरुवातीला सुस्त असतो, कुकरच्या शिटी इतका आवाज काढतो. असं वाटतं आपल्या बाजूला भात शिजू राहिला. आलं का लक्षामध्ये? आता तो पिलांवर आहे, पिलांवर असल्यामुळे तो आवाज काढला नाही जाणार, त्याला सर्दी झाली आहे सगळ्या वातावरणामुळे, त्याचं पण नाक जाम झालंय. तर मित्रांनो, आज योगायोगाने महाराष्ट्रातील प्रमुख चार विषारी सापांपैकी तीन साप तुम्हाला बघता आले. दुसरा आहे मण्यार. हा डोक्याकडनं एक एक ठिपका असतो, शेपटीकडे पांढरे आडवे पट्टे असतात. हा साप एवढाच वाढतो, याच्यापेक्षा मोठा होत नाही, पण हा नागापेक्षा सोळा पट विषारी आहे. आता मॅडमनी त्याचं लक्षण सांगितलं तुम्हाला. त्यानंतर तिसरा आहे नाग. नागाचा डौलदार फणा, फुसफुस आवाज. आता आपण वरच काढून ठेवला, सगळे पाहत होते. आलं लक्षामध्ये? तर हे साप तुमच्या घराच्या परिसराच्या आजूबाजूला निघाले तर चादर टाका, गोनपाट टाका, गोणी टाका. साप भित्रा प्राणी असतो, त्याला लपायला जागा मिळाली, अडचण मिळाली, कुठे जात नाही, थांबून राहतो. परंतु तुम्ही जर त्यावर एखादी काठी मारली, त्याला दाबून ठेवलं, तर मग मात्र तो जीवाच्या आकांतानं तुम्हाला चावू शकतो.
आता आपण एवढं सगळं बाजूला केलं, तो एका याच्या खाली बसलेला होता.
चुप.
हा, त्याला जागा पाहिजे फक्त लपायला. हे जर आपण काढून फेकलं तर इकडे तिकडे पळाला असता.
साप वर असला की तो वर कधी सापडत नाही.
आणि कुत्र्या मांजऱ्यासारखा कुठलाही साप मागून येऊन तुमची पोटरगी पकडत नाही किंवा तुमच्यावर स्वतःहून हल्ला करत नाही. साप हा असा प्राणी आहे जो माणसाला पाहिलं की पळून जातो, घाबरतो.
त्याला बी भीती आहे ना, जसे आपल्याला भीती.
हा, खूप भीती आहे. त्यामुळे साप मला चावेल आणि मी मरेल या भीतीपेक्षाही आपण सापापासून स्वतःला दहा पंधरा फूट दूर ठेवायचं, तो आपोआप निघून जातो. म्हणून मित्रांनो, साप वाचवा, पर्यावरण वाचवा.
पण चावलाच तर साहेब,
पर्यावरण हे प्राणसंजीवन. चला करूया संरक्षण संवर्धन. आमच्या या दादा हा दवाखान्यामध्ये जाण्यासाठी जर पायाला साप चावला तर कापू नका, नस कापू नका, ब्लेडनं खाचा देऊ नका अशा, त्याने तुमचं जास्त रक्त निघेल
जर चावला साप समजा आपल्या दवाखान्यापर्यंत घरी काय उपचार करायचा आपण?
तोंडाने तोंडाने चोचून.
आणि धनुर्वात होईल. चोष चोषून घेऊ नका असं साप चावल्यावर विष, त्याने तोंडात जखमा असतील, जिभेला फोड असतील तर सापाचं विष रक्तावर दुष्परिणाम करते, पोटात गेलं तर पचून जाते. त्यामुळे पिक्चरमध्ये आपण बघतो हिरोईनला साप चावला, हिरोनी चोषून घेतलं, ती ताडकन उठून बसली आणि दोघांनी मस्त डान्स सुरू केला. असं काही होणार नाही. आलं का लक्षामध्ये? एकाच्या ऐवजी दोन पेशंट आपल्याला दवाखान्यात न्यावे लागतील. म्हणून कृपा करून कोणीही साप चावला असता जर पायाला साप चावला तर मांडीला करकचून रुमालाने दोरी दोरीने आवळपट्टी बांधा. हाताला साप चावला दंडाला आवळपट्टी बांधा. तो हात असा वर धरू नका जेणेकरून जरा जरा रक्त हृदयात येईल. त्या पेशंटला शांतपणे एखाद्या याच्यावर बसवा, एखाद्या तुमच्या मोटरसायकलवर, एखाद्या कारमध्ये. त्यांना सांगा की अरे बाबा, सरकारी दवाखान्यात इंजेक्शन निघलंय, लस आहे, अनेक लोक वाचलेत, आम्ही तुला जगवतो, घाबरू नको. त्याला मनोबल द्या, त्याला आधार द्या. हा, त्याला असं नका म्हणू एवढा रट्ट्या साप डसला, हे इतका लंबा आहे, आपल्या गावात लय लोक मेले, तू का जगणार आहे का?
घाबरून मरतात नाही ते, ब्लेड बिलेड मारतात.
घाबरून
आधीच मरतो मग. आलं का लक्षात?
जात बी नाही.
हा, त्याला चुकीचं चुकीचं बोलू नका. दारू पाजू नका, त्याला तंबाखू खाऊ घालू नका, त्याला निंबाचा पाला देऊ नका, त्याला मिरच्या खाऊ घालू नका, संडास लावू नका. त्याला सरकारी दवाखान्यात न्या, तिथं anti snake venom A S V नावाचं औषध मोफत दिलं जातं. खाजगी दवाखान्यात जायचं नाही, खाजगी दवाखान्यात सापाचं औषध न-, नसतं.
नाही नाही.
म्हणून साप चावला की सरकारी दवाखान्यात जायचं, तिथं गेल्यावर लॅबोरेटरीचा रिपोर्ट घ्यायचा रक्ताचा. साप मारून न्यायचा नाही. डॉक्टरांना साप ओळखता येत नाहीत. बिनविषारी असो की विषारी असो, सापाची लक्षणं उमटायला थोडा वेळ जातो, तेवढा वेळ आपण द्यायचा त्यांना. अलग लक्षामध्ये? तर अशा पद्धतीने तुम्ही सर्पदंशावर काळजी घेऊ शकता.
ये बाटली खोल.
तुमचा जादूटोणा, जडीबुटी, मंत्रतंत्र, अंगारे दुपारे, रेती भरून देणं सगळं खोटं आहे, सब झूट आहे. याने माणूस वाचणार नाही. साप चावला असता फक्त आणि फक्त सरकारी दवाखान्यातच तुम्हाला जायचं आहे आणि तिथे माणूस हमखास वाचतो, शंभर टक्के उपचार होतो.
दोन तीन निघाले काय
काय लहान आहे.
दाखवत नाही का?